राज्यातील सर्व शासकीय आस्थापनांमध्ये सी सी टी व्ही बसवण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे मात्र त्यासाठी निधीची तरतूद केली आहे का आणि कधी केली जाणार टाईम बाऊंड किती असेल तसेच खाजगी आस्थापनातील व्हिडिओ व्हायरल केले जातात त्यांच्यावर कारवाईचे धोरण काय असेल असे अनेक प्रश्न विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी विधिमंडळात उपस्थित केले या, के या प्रश्नाला उत्तर देताना येणाऱ्या अधिवेशनात या प्रश्नाचे उत्तर मांडले जाईल असं मंत्री पंकज भुयार यांनी सांगितलं सभापतीमध्ये उत्तरामध्ये आलेलं आहे की दोन हजार चोवीसच्या जी प्रमाणे त्या ठिकाणी एक धोरण राज्य शासनाने स्वीकारलेलं आहे परंतु सभापतीमध्ये बरेच वर्ष आपण सी सी टी व्हीची सार्वजनिक ठिकाणी चर्चा करतो सर्वोच्च न्यायालयानं सांगितले पोलीस स्टेशनमध्ये सी सी टी व्ही बसवत काही जवळजवळ ऐंशी ठिकाणी आपण बसवलेले आहेत पोलीस स्टेशनमध्ये परंतु प्रत्येक शहरामध्ये बसवण्याच्या दृष्टीनं आपण जो जी आर काढला दोन हजार चोवीसमध्ये मध्ये सगळ्या आस्थापनांच्याकडून डीपीआर मागवले त्याला बजेटरी तरतूद काय होणार आणि कधी होणार कोल्हापूरचा प्रश्न आपण यामध्ये आला आहे त्याचं उत्तर आपण दिलेलं आहे की आपण त्याला नाही परंतु निधीची तरतूद कधी होणार हा माझा स्पेसिफिक प्रश्न आणि टाईम बाउंड याच्यावर काय आपण करणार आहोत का नाही आणि जवळजवळ पाच सात लाख सी सी टी व्ही सार्वजनिक आणि सरकारी अशी आकडेवारी आपली साधारणपणे राज्याची मुख्यमंत्री महोदय आपण मागच्या वेळी याच सभागृहामध्ये एक उत्तर मी एक प्रश्न विचारला होता की आता खाजगी आस्थापनावर सी सी टी आहेत अनेकदा आम्ही अनेक सी सी टी खाजगी आस्थापनाचे सोशल मीडियावर व्हायरल झालेले बघतो अमका माणूस जेवायला गेला अमका माणूस तिथं बसला होता ते जे व्हिडिओज व्हायरल होतात हे म्हणजे प्रायव्हसीसाठी पण घातक आहे आपण इथंच आश्वासन दिलं होतं मागच्या वेळी की ह्याचं एक धोरण आम्ही ठरू की खाजगी आस्थापनातले व्हिडिओ जर व्हायरल केले तर त्याच्यावर योग्य पद्धतीने कारवाई होईल कारण की आज बेडरूम मधले व्हायरल होत <laughs> <दो> कोल्हापूर <काँगी> <laughs> <पुर>, त्यामुळं <laughs> त्यामुळं <ते> <laughs> मुख्यमंत्री मोदय याच्यावर सिरियसली काहीतरी ऑफिशियल धोरण आलं पाहिजे की खासगी आस्थापनातला सीसीटीव्ही ऍक्सेस कुणाला असेल कशा पद्धतीनं असेल हे आपण धोरण मागच्या वेळी आपण आश्वासन दिले काही करू म्हणून तर ते ऑफिशियली आले माझ्या माहितीपर्यंत तरी नाही आहे आणि या आत्ताच्या चोवीसच्या ऑर्डरप्रमाणे चोवीसच्या जी आरप्रमाणे राज्यामध्ये सगळीकडे सी सी टी व्हीचं जाळं आपण करणार आहोत का माझी दुसरी एक मुख्यमंत्रीमध्ये आपण यामध्ये आहात आपण पाश्चात्य देशात बघितलं तर ही सी सी टी व्ही नेटवर्क लोकल ऑर्गन लोकल ऑर्गनायझेशनकडे तर हे पोलिसांच्याकडं करण्यापेक्षा त्या त्या महानगरपालिकेकडे ही आस्थापना देता येईल का म्हणजे जेणेकरून हे टिकून राहील सन्मान्य <laughs> सदस्य सत्यजी पाटील यांचा प्रश्न ॲक्च्युली तसा कोल्हापूर महानगरपालिकेत बसवलेल्या सी टी व्ही सी सी टी व्हीच्या अनुषंगाने होता परंतु आपण आता विचारणा केली की संपूर्ण राज्यामध्ये सी सी टी व्हीचं धोरण काय असलं पाहिजे त्याच्याकरता बजेटरी तरतूद काय आहे नंतर खाजगी आस्थापनेवर जे व्हिडिओ रेकॉर्डिंग होतात आणि नंतर ते व्हायरल केल्या जातात तर ह्या संदर्भात काहीतरी धोरण त्या ठिकाणी ठरवलं गेलं पाहिजे या अनुषंगानं आपण जर का बघितलं तर वेगवेगळ्या आस्थापनांच्या मार्फत वेगवेगळ्या विभागांच्या मार्फत सी सी टी व्ही आता सर्व ठिकाणी लावण्यात येते याचा उद्देश हाच असते आणि साधारणतः दोन विभागांना याचा जास्त आवश्यकता असते गृह विभागाला आवश्यकता असते आणि दुसरं डिझास्टर मॅनेजमेंट हे जे आपलं विभाग असतो जिल्हा स्तरावर पण त्यांना जास्त आवश्यकता याची असते हे सर्व करत असताना अजून याची पूर्ण एसओपी व्यवस्थित व्हावी आणि लवकरात लवकर प्रकल्प पूर्ण व्हावे बजेटरी तरतूद व्हावी कारण पूर्ण राज्यातनं वेगवेगळ्या जिल्ह्यातनं त्या ठिकाणी शासनाकडे प्रोजेक्ट त्या ठिकाणी सी सी येत असतात याच्याकरिता एक साधी सुलभ एसओपी होण्याची निर्देश एसओपी बनविण्याचे निर्देश मान्य मुख्यमंत्री महोदयांनी यांनी गृह विभागाला दिलेले आहे आणि आपण जे म्हणतात की हे खाजगी आस्थापनावरचे व्हिडिओ रेकॉर्डिंग होतं आणि व्हायरल केलं त्याच्या संदर्भात धोरण आणलं पाहिजे तर हे धोरण येणाऱ्या अधिवेशनाच्या आधी त्या ठिकाणी